आज दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी श्री गणेश महोत्सव पोलीस बंदोबस्तानिमित्त जिल्ह्यात पोलीस अधिकारी 67, पोलीस अंमलदार 561, होमगार्ड पुरुष 470, महिला होमगार्ड 100, सुसज्ज 5 टनी वाहन 6, ATS पथक 1, BDDS पथक 1, RCP पथक 2, SRP platoon, police उपनिरीक्षक प्रशिक्षणार्थी 10 असा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आज रोजी हिंगोली शहरात चिंतामणी गणपती दर्शनासाठी परजिल्ह्यातून आलेल्या भाविक भक्तांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी बाहेरगावावरून आलेल्या भाविक भक्तांच्या गाड्या रामलीला मैदानावर लावण्यात येत आहेत. चिंतामणी गणपती दर्शनाला आलेल्या भाविक भक्तांना दर्शनासाठी गर्दीचा त्रास होऊ नये यासाठी पोलीस उपनिरीक्षक नारायण शिरगावकर यांनी चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी लागलेल्या रांगांची पाहणी केली व त्यानंतर चिंतामणी गणपतीचे दर्शन घेतले. अरुण दिपके, TV7, Hingoli.